श्री संत तुकाराम महाराज गाथा अभंग क्रमांक 206 बघूया हा आपण. त्यांनी धनीवरी संग केला हरिसवे, देऊनी आपुले तोची देईल ते खावे. न ठेवी आभार प्रेमाचा भुकेला, बहु दिवस संग हाची निर्धार त्याला. कान्होबा तू जेवी घासोघासी म्हणती, आरुष गोपाळे त्यांची बहु देवा प्रीती. तुका म्हणे आता जाऊ आपुलिया घरा, तोय वाचविले ऐसे सांगो रे दातारा. आता बघा स्पष्टीकरण बघूया आपण. त्यांनी धनीवरी संग केला हरिसवे, म्हणजे गोपाळांनी आपल्या मालकाशी विठोबाशी घनिष्ठ संगती ठेवली. देवाशी जुळलेलं हे नातं प्रेमाच्या आधारे टिकलेलं आहे. येथे धनी म्हणजे परमेश्वर आणि संग म्हणजे अविरत साथ. देऊनी आपुले तोची देईल ते खावे. गोपाळ म्हणतात की आम्ही आमच्याकडचं सगळं तुला दिलं, आता तू जे देईल त्यात समाधानी राहू. हे पूर्ण समर्पण आणि शरणागतीचं प्रतीक आहे. ध्रुवपद बघा, न ठेवी आभार प्रेमाचा भुकेला, म्हणजे विठोबा प्रेमाचा भुकेला आहे, तो भक्ताची औपचारिक आभार प्रदर्शन अपेक्षा करत नाही. त्याला हवे आहे फक्त साधं मनापासूनचं प्रेम. बहुदिवस संग हाची निर्धार त्याला, म्हणजे विठोबाला गोपाळांचा बराच काळ संग मिळाला. त्यांच्याकडचं प्रेम, निरागसपण आणि साह्यचरण त्याचीच संपत्ती आहे. विठोबाचा निर्धार आहे की तो भक्तासोबत असणार. कान्होबा तू जेवी घासोघासी म्हणत. गोपाळ कान्होबाला मग प्रेमाने म्हणतात की अरे कान्होबा, तू आमच्याबरोबर असंच प्रत्येक घासासोबत राहतोस. भक्ताला देवाची अनुभूती अगदी दैनंदिन कृतीतही होते. आरुष गोपाळे त्यांची बहु देवाप्रीती, जे गोपाळांचा विठोबावर खूप प्रेम आहे. त्यांच्या प्रत्येक कृतीत देवाविषयीची समर्पण भावना दिसते. तुका म्हणे आता जाऊ आपुलिया घरा. तुकाराम महाराज म्हणतात की आता आम्ही आमच्या घरी जातो. तोय वाचविले ऐसे सांगो रे दातारा. गोपाळ सांगतात की देवाने आम्हाला इतक्या प्रेमाने सांभाळलं, रक्षण केलं, आपण सर्वांना सांगावेसे वाटते की हा दातारा देव भक्तांचं कल्याण करतोच.
यावरून अशी सुंदर शिकवण भेटते की देवाला मोठमोठ्या पूजा, वैभव किंवा आडंबराची गरज नसते. त्याला हवे आहे तुमचे मनापासूनचे प्रेम. गोपाळांसारखे साधे, निरागस प्रेमाने बांधलेले जीव देवाला अधिक जवळचे असतात. आपण देवाला जे काही देतो त्यापेक्षा देव आपल्याला प्रेम, संरक्षण आणि शांती अशा अमूल्य स्वरूपाचे वरदान देतो. जीवनात खरी भक्ती म्हणजे समर्पण, विश्वास आणि साधेपणा. देव प्रत्येक घासात, प्रत्येक क्षणी, प्रत्येक संकटात सोबत असतो. फक्त आपण त्याला प्रेमाने हाक मारायची गरज असते. नंतरचा बघूया अभंग क्रमांक 207. खूप छान असा आहे बघा. घ्या रे भोकरे भाकरी, दही भाताची शिदोरी, ताक सांडी दुरी, असेले ते तयार पे. येथे द्यावे तैसे घ्यावे, थोडे परी निरे व्हावे, सांगतो हे ठावे, असो द्या रे सकळा. माझे आहे तैसे पाहे, नाही तरी घरा जाये, चोरोनिया माये नवनीत आणावे. तुका म्हणे घरी माझे कोणी नाही हरी, नका करू रे दुरी, मज पाया वेगळे. बघा, खूप सुंदर असा अभंग आहे. घ्या रे भोकरे भाकरी म्हणजे गोपाळ मूल एकमेकांना प्रेमाने म्हणतात, अरे भोकऱ्यांनो भाकरी घ्या. ही एक साधी गावठी पण आपुलकीने भरलेली हाक आहे. दही भाताची शिदोरी, गोपाळांनी दही भाताची डब्यातून आणलेली शिदोरी तयार ठेवलेली आहे. साधं अन्न पण प्रेमानं दिलेलं. ताक सांडी दुरी म्हणजे ताक दूर ठेवले आहे एखाद्या पाहुण्याला किंवा अभागताला देण्यासाठी. असेल ते तयार पे म्हणजे घरात जसं उपलब्ध आहे तसं अगदी प्रेमाने देतात. अभंगाचा हा भाव साधेपणा, दान आणि आत्मीयता दाखवते. ध्रुवपद बघा, येथे द्यावे तैसे खावे म्हणजे या ठिकाणी जे आहे तेवढंच घ्यावं, फाजील अपेक्षा नकोत. संतांचा साधेपणाचा धडा. थोडे परी निरे व्हावे म्हणजे थोडं मिळालं तरीही पवित्र भावाने निरपेक्षपणे घ्यावं. सांगतो हे ठावे म्हणजे हेच मी तुम्हाला समजावून सांगत आहे की हा माझा अनुभव आहे. असो द्या रे सकळा, ज्याला हवंय त्याला द्या, देणं हेच पुण्य असते. माझे आहे तैसे पाहे म्हणजे गोपाळ म्हणतो की माझ्याकडे जे आहे ते पहा, तेच मी देतो. नाही तरी घरा जाय म्हणजे जर काही नाही मिळालं तर तो निघून जातो, परत का नाही, अपेक्षा नाही. चोरोनिया माये नवनीत आणावे म्हणजे निरागस गोपाळ म्हणतात की आईकडून चोरी करून का होईना लोणी आणून देईल, ही त्याची देवावरची अगदी प्रेम सेवा.
तुका म्हणे घरी माझे कोणी नाही हरी. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या आयुष्यात कोणीच नाही, एकच आधार आहे फक्त हरी. नका करू दुरी मज पाया वेगळे, म्हणजे हे हरी मला सोडू नकोस, तुझ्यापासून मला दूर करू नकोस. ही भक्ताची अंतःकरणातून आलेली आर्त प्रार्थना आहे. बघा, यावरून अशी सुंदर शिकवण भेटते की साधेपणा, आपुलकी आणि वाटण्याची भावना यातच खरी भक्ती आहे. गोपाळासारखं प्रेमाने देणं आणि जे मिळेल ते आनंदाने स्वीकारणं हेच संत मार्ग आहे. देवाला मोठे काही नको, साधं निरागस प्रेम पुरेसं आहे. खरी शिदोरी म्हणजे स्वभावातील चांगुलपणा, प्रेम आणि करुणा. वाटल्याने संपत नाही, पण मन अधिक समृद्ध होतं. देवापासून दूर जाऊ नये. नंतरचा अभंग क्रमांक 208. काल्याची आसे देवजळी झाले मासे, पुसोनिया हासे टिरी सांगतो हात. लाजे त्यासी वाटा नाही, जाणे अंतरीचे तेही, दीन होता काही होऊ नेदी वेगळे. उपाय अपाय यापुढे, खोटे निवडिता कुडे, जोडोनिया पुढे हात उभे नुपेक्षी. ते घ्यारे सावकाशे, जया फावेल तो तैसे, तुका म्हणे रसे प्रेमाची आनंदे. काल्याचिया आसे देवजळी झाले मासे, म्हणजे कान्हा कृष्ण पाण्यात खेळताना एखाद्या माशासारखा पाण्यात डुबकी मारतो. त्याच्या चंचल खेळकर वागणुकीचं सुंदर वर्णन. पुसोनिया हासे टिरी सांगाते हात, म्हणजे तो पाण्याने ओले हात झटकतो आणि निष्पाप हसतो. कृष्णांची निरागस बाललीला. ध्रुवपद बघा, लाजे त्याची वाटा नाही, म्हणजे कान्हा निर्भीड आहे, त्याला कोणासमोर लाज किंवा संकोच वाटत नाही. जाणे अंतरीचे तेही, तो प्रत्येकाच्या मनातलं जाणणारा परब्रह्म असूनही बालरूपात खेळतो. दीन होता काही होऊ नेदी वेगळे, म्हणजे भक्त जेव्हा दीन होतो, दुःखी होतो, कान्हा त्याला स्वतःपासून दूर होऊ देत नाही. तो स्वतः धावतो येतो मदतीला. उपाय अपाय यापुढे, म्हणजे कृष्णा पुढे उपाय अपाय, चांगलं वाईट या सगळ्यांची बंधन राहत नाही. खोटे निवडिता कुडे, म्हणजे बालकृष्णाच्या खेळात कधी खोटं, कधी तयार केलेल्या खोळ्या, हे सगळेही भक्ताला गोड वाटतं. जोडोनिया पुढे हात उभे नुपेक्षी, म्हणजे भक्त हात जोडून उभा राहतो.
आणि कृष्ण त्याला कधीही दुर्लक्ष करत नाही. ते घ्या रे सावकाशे, म्हणजे भक्तांना म्हणतो की हे प्रेमाने हळूवार घ्या. जया फावेल तो तैसे, म्हणजे ज्याला जितकं समजे, जसं जमेल तसं देवाचं प्रेम घेऊ दे. तुका म्हणे रसे प्रेमाची या आनंदे, म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात की भक्ती म्हणजे प्रेमाचा रस, त्यात आनंदच खरी ईश्वर प्राप्ती आहे. यावरून अशी सुंदर शिकवण आहे बघा की देवाची कृपा निरागस मनावर सर्वात लवकर होते. कृष्ण भक्ताला कधीही सोडत नाही, तो दुःखात असताना अजून जवळ येतो. देवाला मोठमोठी विधी नकोत, एक साधं निर्मळ मन पुरेसं आहे. आनंद, प्रेम, निरागसता आणि साधेपणा हीच खरी भक्ती आहे. ज्याला जसा मार्ग समजते तिथून देव मिळू शकतो. मर्यादा देव घालत नाही, आपण घालतो. नंतरचा बघा अभंग क्रमांक 209 आणि हा 11 कडव्याचा अभंग आहे. म्हणजे जवळपास याच्या आपल्या गाथ्यामधील सगळ्यात मोठा अभंग असू शकतो हा. तर बघा 209, अभंग क्रमांक 209 11 कडव्याचा आहे. बघा आपण बघूया, खूप सुंदर असा त्यांनी हे लिहिलेलं आहे. गोपाळ म्हणती कान्होबा यारे काहश मागो, आपुलाले आम्ही जीवी तया आवडी सांगो. एक म्हणती उगी रे उगी मागेची लागो, चनजो नका कोणी घरश रे आचस अवघेची जागो. जाणोचन नेनता हचर रे मर्दे उगाची बैसे, नाही कोचन बोल ईके कोनो कोणी कैसे. एका एकाच्या संवादा जाणे न चंबळीसी ऐसे, कोर्टी होता आणवी देतो तयाचस तैसे. एक मनचत बहु रे आम्ही पिचडलो माया, नेदी तह शभात चसदोरी ताक घाचलती चपया. तापलो वचळता गिन्ने नाहश जीवन छाया, आता मांगो पोटभरी रे यांच्या लागोचन पाया. एक मनचत अरे पोट ते चकती, मांगो गाई हौसी घोळे रे संपचत हचत. देवगडी कान हो आमू आम्हा काय चव पचत, कन याकू मरे दासी रे बाजावरी सुपती.
एक म्हणती बेटे हो कोण करी जतन, गाढव तैसेची घोडे रे कोण ताई मान. लागे भवरोग पाहता खांदश विघेने जन, हातश काठ्या डोया बोडक्या नहडो मोकळे रान. एक म्हणती रानश रे बहु सावजे फार, फाळ फांडू घाती डोळे रे पाय नेतील कर. राखोचन राखे आपण असा काजी शूर, बसोचन राहू घरश रे कोण हरी करी रे स्थिर. घरश बसचलया बहु बहुते बहु सांगती काम, चर कामे कोणाचस नावडे ऐसे आम्हाचस ठाण. चौघांमध्ये बरे चदसे तैसे तेथे नेमक व्हावे, लपोचन सहज खेळता चले गचडया सवे. एक म्हणती गडी रे गडी ते भले चमळती मता, केली तयावरी लाली रे बरी आपुली समता. नसावे ते तेथे तैसे रे खेळ हाचनती लाता, रडी एकाएकश गचलया गोडी उडती लाता. एक म्हणती खेळता उगश राहतश पोरे, ऐसे काय घडो शके रे कोणी लहान थोरे. अवघश येती रागा रे एका म्हणती बरे, संग वाटे कलह करावा हरावा एका एकश रे खरे. एक म्हणती एकाला रे तू जाशील कोठे, सांडी मांडी हे वागुले तुले बोलची खोटे. ठायश राहा उगे ठाहश ची कारे चसनसी वाटे, अव चघारियासी दोरी तुले भरुले मोठे. तुका म्हणे काय कहाण्या अरे सांगाल गोष्टी, मिटावे तुम्ही बोल रे भुका लागल्या पोटश. जागा करू या रे कान्होबा मागो कवळ ताटस, दाले गडी तुका ढेकर देती चवठळ कंठश. बघा, खूप छान असा अभंग आहे. थोडासा लांबलेला आहे पण खूप सुंदर असा अभंग आहे. त्याच्यामध्ये अर्थ खूप दडलेला आहे. बघा, आपण बघू. गोपालमती कान्होबा यारे काहाश मागो. बघा, पहिल्या अभंगाच्या कडव्यामध्ये सांगितलं आहे, या ओळीत गोपाळ कृष्णाला अतिशय प्रेमाने आपुलकीने हाक मारतात. कान्होबा येथे ये रे, तुला काय हवं आहे ते सांग. या दिव्यता आणि ममता दोन्ही मिसळलेली आहेत. देवाला बोलावण्याचा गर्व नाही, तर त्यांच्यावरील बालसुलभ प्रेम आहे. या नात्यात देव आणि भक्त हे वेगळे राहत नाही. एकाच घरातील, एकाच अंगणातील व्यक्तीसारखे ते एकरूप होतात. त्या कृष्णाला भीतीने नव्हे तर मायेने हाक मारतात. जसं आई मुलाला विचारते, का रे बाळा तुला काय पाहिजे? जसं आई मुलाला विचारते की बाळा काय पाहिजे रे तुला, त्याचप्रमाणे यात भक्ताचं प्रेम देवाला आकर्षित करतं. देवाला आदरेपेक्षा प्रेम जास्त प्रिय असतं. हा अर्थ एका ओळीत दडलेला आहे. आपुलाले आम्ही जीवितया आवडी सांगू. म्हणजे या ओळीमध्ये गोपिका कृष्णास सांगतात की आम्ही तुला जीवाने प्रेम करतो, तुला जी गोष्ट आवडेल ती आम्ही देऊ. हे प्रेम भौतिक नव्हे तर आत्मिक आहे. जगात दान अनेक प्रकारचं असतं, वस्तू, पैसा, आहार, पण हा दानभाव मनातून असायला हवा. गोपिकांचं कृष्णावरचं प्रेम निरपेक्ष आहे. त्या स्वतःसाठी जगत नाहीत, त्यांचा आनंद म्हणजे कृष्णाचा आनंद. ही ओळ शिकवते की जेव्हा आपण एखाद्यावर प्राणाप्रमाणे प्रेम करतो तेव्हा त्यांच्या आवडीनिवडी आपल्याला आत्म्यासारख्या जडतात. भक्ती म्हणजे देवाला सोडून सगळं विसरणं नव्हे, देवाला ठेवून सर्वांमध्ये प्रेम होत नसते. नंतरची ओळी बघा, एक मनती उगेरे उगेची लागो. म्हणजे या ओळीत एका गोपीचा उतावळेपणा दिसतो. ती म्हणते, कान्हा लवकर सांग ना, तुला काय हवं आहे, आम्ही तुझ्या मागे उभे आहोत. हा उतावीळ भाव प्रेमातून येतो. जसं आई आपल्या मुलांसाठी असं काही तत्परतेने करते, तसंच इथं दिसतं की हा उतावळेपणा स्वार्थाचा नाही, हा प्रेमाचा, काळजीचा आणि लक्ष देण्याचा उतावळेपणा आहे. भक्त मनाने देवाच्या सेवेसाठी सदैव तयार असतो. देवाने बोलताच त्याच्या सेवेला धावून जातो. यात प्रेमाची तत्परता, भक्तीची उर्मी आणि आत्मिक आनंद याचं सुंदर दर्शन आहे. ही ओळ प्रेमाची चंचलता आणि भक्तीची जागरूकता दाखवते. नंतर बघा ओळी क्रमांक 4, चनजो नका कोणी घरशरे आचस अवघेची जागो. म्हणजे या ओळीमध्ये गोपिका सगळ्यांना सांगतात की कोणी घरात बसू नका, सगळ्यांनी जागं राहायचं आहे, आज कान्हा मागणार आहे. यात त्यांच्या भक्तीची चैतन्यता दिसते. भक्ती म्हणजे फक्त मंदिरात दिवा लावणं, मनाने जागं राहणं नव्हे, सदैव जगणं राहणं. देवाच्या बोलविण्याचा प्रतिसाद देणं आजचा दिवस विशेष आहे, म्हणून त्या सर्वांना जागृत राहण्याची सूचना करतात. या जागरणाचा भाव बाह्य नाही, आंतरिक आहे. मन जेव्हा देवासाठी जागं राहतं तेव्हा जीवनात प्रकाश येतो. गोपिकांच्या एकोपाशी ही इथे दिसतो. ते सर्व एकत्र आहेत एकाच प्रेमबंधनात कृष्णाच्या नावात.
बघा, यावरून या अभंगाची शिकवण अशी आहे की खरी भक्ती म्हणजे आपुलकी आणि ममता, भीती नव्हे. गोपिकांचं कृष्णावरचं प्रेम हे मायेचं निखळ प्रेमाचं उदाहरण. ज्या नात्यात प्रेम असतं तिथे देण म्हणजे भार नव्हे, आनंद असतो. देवाला देताना, सेवा करताना आनंद वाटणे हीच खरी समृद्धी. जीवनात देवासाठी जागं राहणं म्हणजे मन शुद्ध, विचार निर्मळ ठेवणं. जागरण म्हणजे फक्त रात्रभर बसणं नव्हे, ते अंतःकरण जागृत ठेवणं आहे. नंतरचा अभंग बघूया आपण 210, अभंग क्रमांक 210. आजच ओस अमरावती काला पहावया येती, देव चवसरती देह भाव आपुला. आनंदन समाये मेचदनी स्थिरा चवसरल्या पाणी, तटस्थ त्या ध्यानश गायी झाल्या श्वापदी. जे या देवाधी दैवत उभे आहे या रंगात, गोपाळां सचहत क्रीडा करी कानोबा. तया सुखिनी चशराणी तशची पाऊले मेचदनी, तुका म्हणे मुंचन चिंता न लाभती. म्हणजे बघा, आजच आचस ओस अमरावती काला पाहावया येते, म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात की अमरावती म्हणजे पंढरपूर हे एक साधं गाव असतं, तरी भीमेनं वाहणारा ओस म्हणजे नीरव शांत परिसर दिव्य तेजानं भरलेला असतो. काला पाहावया येते म्हणजे काळ, युग, संत, देवता, भक्त सगळेच इथे येतात. या एका ओळीत तुकाराम महाराज म्हणतात की पंढरपूर हे केवळ भौगोलिक ठिकाण नाही, ते आध्यात्मिक केंद्र आहे जिथे प्रभू स्वतः उपस्थित असतात. भक्तांनी चाललेली हजारो पावलं, नामस्मरण भरलेला वारकरी मार्ग, भक्तींचं तरंगणारं वातावरण, हे सर्व या अमरावती या अनंत काळापर्यंत पवित्र ठेवतं. ही ओळ सांगते की भक्तीमुळे एखादं ठिकाण काळाच्या पलीकडे जातं. देव चवसरती देह भाव आपुला. येथे देव चवसरती म्हणजे देव आपल्या भक्तांच्या प्रत्येक हालचालीकडे पाहत असतो. केवळ पाहत नाही तर लक्ष देत असतो. देहभाव आपुला म्हणजे भक्त देहाभिमानाने स्वतःच्या शरीराच्या आसक्तीच्या अहंकाराच्या भावनेनेही देवासमोर येतो. देव त्यांचं हे मानवी रूप, त्यांच्या कमतरता जाणवतो. तुकाराम महाराज सांगतात की देव भक्तांना त्यांच्या देहभावासकट स्वीकारतो.
कारण देवाच्या नजरेत शुद्ध प्रेम महत्त्वाचं आहे. शरीर, दोष, अहंकार यांच्या पलीकडे जाऊन देव भक्तांच्या मनाकडे पाहतो. त्यामुळे भक्ताने देवाकरता स्वतःला संपूर्ण बदलण्याची गरज नसून भक्तीने मन शुद्ध करण्याची गरज आहे. आनंद न समाये मेचदनी स्थिरा चवसरल्या पाणी. म्हणजे येथे तुकाराम महाराज म्हणतात की विठ्ठल दर्शनाचा आनंद हृदयात मावत नाही. तो इतका अफाट आहे की जणू हृदय फुलून येतं. वारा चवसरल्या पाणी, जसं पाण्यावरून वारा सहज वाहतो तसं त्या आनंदाचं तरंग मनावर पसरत जातं. भक्ताच्या अंतःकरणात शांती, समाधान आणि भक्तिरसाचा पाऊल पडतो. ही ओळ सांगते की देवदर्शन म्हणजे बाह्य आनंद नाही, तो अंतरंगातला अनुभव आहे. जिथे मन हलकं होतं, चिंता नाहीशा होतात आणि भक्त पूर्णपणे देवी भावात विलीन होतो. तटस्थ त्या ध्यानश गायी झाल्या श्वापदे. म्हणजे तुकाराम महाराज की म्हणतात की जे दुर्लक्ष करतात, ज्यांचे मन स्थिर नाही, जे ध्यान करू शकत नाही, ते गायी झाल्या श्वापदे म्हणजे निरुपयोगी भटक्या प्राण्यासारखे. हे अपमान नाही, हा चेतावणीचा स्वर आहे. मन अस्थिर, तटस्थ, भक्तीत रस नसलेलं असलं तर मानवी जीवनाचं महत्त्व नष्ट होतं. आपणात लाभलेली बुद्धी, विवेक, भक्ती यांची साधनं वापरली नाही तर माणूस फक्त जिवंत शरीर बनतो. ही ओळ सांगते की देवप्राप्तीसाठी मनाचं केंद्रित असणं आवश्यक आहे. जे या जे देवांधी दैवत उभे आहे या रंगात. तुकाराम महाराज सांगतात की ज्यांचं दैवत देव आहे तो विठ्ठल समोरच या पंढरीच्या रंगमंचावर उभा आहे. देवाला पाहण्यासाठी परलोकात जाण्याची गरज नाही, तो इथेच भक्तांसमोर आहे. विठ्ठलाची मूर्ती केवळ दगड नाही, ती साक्षात अनुभूती आहे. भक्तप्रेमाने देव प्रत्यक्ष झाला आहे. ही ओळ श्रद्धा आणि भक्तींचा सर्वोच्च अर्थ सांगतो. देव दूर नाही, तो आपल्या जीवनात, आपल्या अनुभवात आहे. गोपाळान सचहत क्रीडा करी कानोबा. येथे विठ्ठलाचा कृष्ण स्वरूप आहे. तो गोपाळांसोबत खेळतो, नाचतो, आनंद करतो. देव भक्ताच्या प्रेमात इतका रमून जातो की ते त्याचे परिवार बनतात. देवाला राजसिंहासन नको, तर प्रेम पाहिजे. ही ओळ सांगते की देवाच्या भक्तींमध्ये औपचारिकता नाही, फक्त प्रेम आहे. तया सुखी चषराणी तथ तश स्थि पाऊले पचे मेच दरी. तुकाराम महाराज म्हणतात की त्या पंढरीतील सुखाची पायरी चढण्यासाठी भक्ताने मनाच्या पायऱ्या शुद्ध केल्या पाहिजेत. भक्तीत चढण्याचा मार्ग हा बाहेरून नव्हे तर आतून आहे. मनातील पायऱ्या म्हणजे श्रद्धा, नम्रता आणि प्रेम. या पायऱ्यांनीच भक्त देवापर्यंत पोहोचतो. तुका म्हणे मुचन चिडता न लाभते. तुकाराम महाराज म्हणतात की मुक्ती सहज मिळत नाही, देवाला पकडून मिळत नाही, जोर करून मिळत नाही. भक्तीत नम्रता, समर्पण आणि प्रेम हवे. जे अहंकारानं देवाला पकडण्याचा प्रयत्न करतो त्याला काहीच लाभत नाही. भक्तीनं मिळणं हेच मुक्ती आहे. यावरून शिकवण अशी की देव दूर नाही, तो भक्तांच्या अंतःकरणात, प्रेमात आणि साधनेत असतो. देहभाव, दोष, कमतरता हे देवासाठी अडथळे नाहीत. मनाची शुद्धता महत्त्वाची आहे. मन स्थिर ठेवलं नाही तर जीवन निरर्थक ठरतं. भक्ती म्हणजे मनाचा केंद्रबिंदू आहे. देवाला औपचारिक पूजा नको आहे, भक्तांचं निखळ प्रेम हवे आहे. मुक्ती म्हणजे अहंकाराचा त्याग आणि दैवी प्रेमाची अनुभूती आहे. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, हा अभंग थोडासा लांबलेला आहे, कारण आपला 209 अभंग जो होता तो 11 कळवाचा होता, त्यामुळे अभंग व्हिडिओ थोडासा लांबलेला आहे. तर मन लावून बघा आणि आपल्या वारकरी संप्रदायांना, आपल्या सगळ्या भक्तांना नक्की शेअर करा. रामकृष्ण हरी.